पण एका बाजूला राजा तर एका बाजूला प्रजेतून नेतृत्व करणारं कर्तृत्व ज्या मंडलिक साहेबांनी घडवलेलं आहे या कोल्हापूर जिल्ह्याला, त्यांचे चिरंजीव एका बाजूला आहेत आणि एका बाजूला कर्तृत्व शून्य असलेले संभाजीराजे. कारण की कर्तृत्व शून्य म्हणायचं कारणच असं आहे की 6 वर्ष त्यांनी खासदार असताना मला तर कधीही आठवत नाही की एखादा कुठल्या गोरगरिबाला पत्र दिलं असेल, एखादा गडहिंग्लजमध्ये एक बुट्टी मुरुम टाकला असेल, एकही रुपयाचं काम केलं नाही. आणि आता येऊन कालच मी त्यांचं भाषण ऐकलं की 7 तारखेनंतर बघून घेऊ. वास्तविक खासदार साहेब, माजी खासदार साहेबांच्याकडून हे आम्हाला लोकांना, कोल्हापूर जनतेला अशी भाषा आवडत नाही. काय बघून घेतो म्हणजे हे कुणाला बघून घेतो आणि काय करतो? बघून घ्यायचं असलं तर 6 वर्षापूर्वी तुम्ही खासदार होता, त्यावेळी कोल्हापूर जिल्हा पिंजून काढला असता आणि व्यवस्थित बघून घेतला असता तर ह्या लोकांचं हित साधता आलं असतं आणि खऱ्या अर्थानं ते राजेपणाला कुठं तर हे प्राप्त झालं असतं. वास्तविक.